महाड शहरामध्ये जुगाराचे अड्डे मोठ्या प्रमाणात चालू आहेत, राजरोसपणे जुगाराचे धंदे चालू आहेत. तर खास करून मी मुख्यमंत्री, तिथून S P, D Y S P, P I सगळ्या अधिकाऱ्यांना पत्र जवळपास एक ते दोन वर्ष वारंवार पत्र देऊनसुद्धा, अर्ज देऊनसुद्धा ह्या गोष्टीकडे कानाडोला अधिकारी आहेत ते कानाडोला करत आहेत. तरी मी उपोषणाची पण सव्वीस जानेवारीला उपोषण पण जाहीर केलेलं, परंतु सव्वीस जानेवारी असल्याकारणाने अधिकारी म्हटले सव्वीस जानेवारी नको, हा आपल्या भारत देशाचा स्वतंत्र दिवस आहे, अडथळा येऊन देऊ नका. तेव्हा मी माघार घेतली. ते म्हटले आम्ही पूर्णपणे पूर्ण अनधिकृत धंदे आम्ही बंद करू, परंतु कुठल्याही प्रकारच्या आश्वासनाला त्यांनी न्याय दिला नाही, त्यांनी ते आश्वासन पाळलं नाही. म्हणून मी आज टोकाची भूमिका घेतोय की उद्या तेरा तारखेला ठीक बारा वाजता मी निवेदन पण दिलेलं आहे पोलीस उपअधीक्षक यांना की महाड शहरामध्ये जुगार धंदे बंद न केल्यास मी आत्मदहन करणार. तरी उद्या मी बारा वाजता उपविभागीय अधीक्षक पोलीस यांच्या दालनामध्ये आत्मदहन करणार आहे. कारण का छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आपण पुतळा जे आज सुशोभीकरण बघितलंय की ते खरोखर महाडला शो शोभेस आहे आणि अशा परिसरात आजूबाजूला जो परिसरात जुगारांचा अड्डा जो मांडलेला आहे तो महाड शहरां शहरवासियांना न शोभणार आहे. ते राजे आहेत आज त्या अशी जर सुशोभीकरण हे असे जुगाराचे अड्डे आणि जर असे आजूबाजूला होत असेल तर महाड नागरिकांनी खरोखर, मी एकटा नसून आज तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करायचं आहे उद्या की सर्व महाडवासियांनी उद्या बारा वाजता डी वाय एस पी ऑफिसला यायचं आहे आणि मला सहकार्य करायचं आहे. आपण सगळे मिळून हे असले अनधिकृत जे धंदे ते अक्षरशः मु ज्यांचे पालक आहेत ते अक्षर मुलं वाया जात आहेत, ज्या महिला आहेत त्यांचे नवरे तिथं जुगार खेळून अक्षरशः बरबाद होत आहेत. काही अशा घटना आपल्याकडे आहेत की त्या धंद्या जुगारामध्ये हरून लोकांनी गळफास लावलेले आहेत, अक्षरशः मुलं ही त्यांची मरण पावलेली आहेत. तर माझ्या लक्षात आलं की हे असं प्रकार हे घडत राहत आहेत. तर हे प्रकार महाड शहरामध्ये, महाड तालुक्यामध्ये न घडता न घडण्यासाठी मी ही टोकाची भूमिका केली. काही झालं तरी चालेल, माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल, पण महाडमधले नागरिक हे त्या जुगारापासून वंचित राहिले पाहिजेत.
यांचं
एवढंच मी आज या पत्रकार परिषद मार्फत मी सर्व महाडवासियांना सूचित करत आहे की मला उद्या सर्वांनी सहकार्य करा, हे मी सर्व महाडवाल्यांना विनंती करतो.
हॅलो.
इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.